महात्मा फुले महाविद्यालय, किनगाव येथून आलेलो आहे. BA प्रथम वर्षामध्ये शिक्षण घेत आहे. तर एक गोष्ट सगळ्यांना तुम्हाला शेअर करावीशी वाटते मला. तर या गोष्टीचा आनंद आहे की या राष्ट्रीय सेवा योजना जिल्हास्तरीय कॅम्पमध्ये इथून आम्ही जात आहे. तर मला या गोष्टीचं दुःख पण होत आहे की भावासारखे मित्र आणि बहिणीसारख्या जीव लावणाऱ्या आम्हाला बहिणी भेटल्या. पण इथून हे सगळं आम्ही खूप मिस करणार आहे. हे ऐकूनच अंगाला असा काटा आल्यासारखं झालाय सर मला.
तर राष्ट्रीय सेवा योजनामार्फत आम्हाला सर्वप्रथम मार्गदर्शन करणारे आमचे वक्षट्टे सर असतील. अजून वक्षट्टे सरांनी आम्हाला योग्य योग्य तो ज्ञान देण्याचं काम केलेलं आहे. ते जेवण असेल, ते योगा असेल आणि कॅम्पमध्ये बाहेर कसं राहायचं हे असेल. तर सरांनी आम्हाला हे देखील सांगितलं की राष्ट्रीय सेवा योजनेचं ब्रीद वाक्य आहे की आपण समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण समाजाला काहीतरी देणं लागतो. त्याचा उद्देश असा आहे की म्हणजे असं काही नाही की आपण पूर्ण वेळ त्याच्यासाठी द्यायचा आहे. आपण न कळत आपण दिवसातले 2 तास जरी समाजासाठी दिले आणि आपल्या पर्यावरणाचं संवर्धन करण्यापासून जे आपण स्वच्छता त्याला म्हणतो तेही तितकंच महत्वाचं आहे. आणि सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे मला या कॅम्पमध्ये ही आवडली की सरांनी आम्हाला योग्य ते पर्यटन स्थळी भेट देण्यास आम्हाला मदत केली. धन्यवाद.
महात्मा बसवेश्वर महाविद्यालय लातूर इथनं आलेली आहे आणि मी BCom तृतीय वर्षामध्ये शिकत आहे. तर मी माझे मनोगत थोडक्या शब्दामध्येच मांडणार आहे. हे 5 दिवस म्हणजे एक अविस्मरणीय आठवणी आहेत जे आम्ही लातूरला घेऊन जाणार आहोत. या शिक्षकांनी घेतलेली या कॉलेजमधला काळजी ही सुद्धा एक अविस्मरणीय गोष्ट आहे. आमच्या आई बाबांची कमी न भासता शिक्षकांनी ही आमची काळजी सदैव घेतलेली आहे. घरी न धुतलेले प्लेट्स पण इथं आम्हाला धुवावे लागले. सवय नसते, पण या राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये स्वतःचं काम आपण स्वतः करावं हे एक अंगाला वेगळी वळण लागलेली आहे. आणि जेवणाच्या काकूंनी तब्येतीच्या बाबतीत घेतलेली काळजी ही सुद्धा एक खूप छान होती. जेवणाचं नियोजन सुद्धा खूप छान पद्धतीनं केलेलं होतं. त्या शिबिरामध्ये समोर जाण्याची संधी सुद्धा आम्हाला प्राप्त झालेली आहे. काही काही कलाकार असतात, पण त्यांच्यातला कलागुणांना वाव न देता तिथंच खचून बसतात, खालीच बसतात. पण इथे एक प्लॅटफॉर्म आम्हाला भेटलेलं होतं जे आमच्या कलागुणांना वाव देण्याचं काम राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये केलं जात होतं. या उदगीर शहरातील प्रदूषणमुक्त वातावरणाचा आनंद सुद्धा घेताना खूप आनंद होत होता. आणि इथं वेगवेगळ्या कलाकारांची सुद्धा ओळख आम्हाला झालेली आहे. जसं की श्रद्धाताईंना गायलेलं गीत असो, अमरदादाची ढोलकी असो, पांडुरंगदादाचं गीत असो, वॉर्ड मॅम यांनी दिलेली आमच्या आईंसारखी काळजी असो, या गोष्टी मनामध्ये कायम घर करून ठेवाव्यात अशा पद्धतीचे होते. आम्ही घरी असते वेळेस फक्त सूर्यनमस्कार करायचो, पण इथं आल्यामुळं वेगवेगळ्या योगासनांची, प्राणायामांची ओळख झालेली दिसून येते. आणि NSS यामध्ये आपल्या समाजाला आपलं काहीतरी देणं आहे हे सुद्धा आपल्याला राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये आलं असं सांगता येतं. आणि राष्ट्रीय सेवा योजना याचा अभिमान होता, आहे आणि कायम मनात राहणार याचा अदर्क अभिमान आम्हाला आहे.
आणि जसं की मस्के सरांचं आम्हाला असं लाभदायक मार्गदर्शन हे सुद्धा आमच्या पुढील जीवनास चांगलं मार्ग, चांगलं वळण देण्यास लाभदायक ठरेल असं मला वाटतं. तुम्हा सर्वांसाठी एक चार ओळी आहेत माझ्याकडल्या. अजनबी थे आप हमारे लिए, यूं दोस्त बनकर मिलना अच्छा लगा. बेशक सागर से गहरी है आपकी दोस्ती, तैरना तो आता था पर डूबना अच्छा लगा. एवढं बोलून मी माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.